दादासाहेब फाळके, ललिता पवार, वसंत कानिटकर नाशिकमधील अशा अनेक थोर लोकांनी मराठी रंगभूमीत आपले योगदान दिले. नाशिक हे भारतातील सर्वात वेगाने विकसित होणाऱ्या शहरांपैकी एक आहे. हे ऑटोमोबाईल हबमधील एक प्रमुख औद्योगिक केंद्र आहे. नाशिक हे महाराष्ट्रातील चौथे मोठे शहर आहे. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया नाशिक जिल्ह्याबद्दल अनोखी माहिती. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईकही करा. नाशिकला रामायणातील, महाभारतातील अर्थात रामसीता, पांडव यांच्या सहवासाचा वारसा लाभला आहे असे सांगितले जाते. नाशिक शहरात गोदावरी जेथे दक्षिण वाहिनी झाली तेथे अनेक पवित्र कुंडे असून प्रत्येक कुंडाचे वेगळे महत्त्व आहे. सीताकुंड, धनुष्यकुंड, अहिल्याकुंड, दुतोंड्या मारुतीकुंड, सूर्यकुंड, गोरेरामकुंड, रामगया कुंड, पेशव्यांचे कुंड. रामकुंडाच्या येथे गोदावरी दक्षिण वाहिनी होते म्हणून नाशिकला तिचे वेगळे महत्त्व आहे. नाशिक शहराच्या दक्षिणेला त्रिरश्मी बौद्ध लेणी आहे. उत्तरेला चांभार लेणी व रामशेज किल्ला आहे. पश्चिमेस 35 किलोमीटर अंतरावर त्र्यंबकेश्वर मंदिर आहे. नाशिकमधील अशी धार्मिक स्थळे पाहिल्याबरोबर माणसाला पुरातन काळाचे महत्त्व कळते. नाशिक जिल्ह्यात द्राक्ष व कांद्याचे उत्पादन होते. त्याचप्रमाणेच वाईन निर्मितीसाठीही नाशिक प्रसिद्ध आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ ही नाशकातच आहे. सातवाहन साम्राज्यकाळात नाशिकला फार महत्त्व होते. हिंदू राजा सातवाहन यांचे साम्राज्य नाशिकमध्ये होते असा इतिहास आहे. तसेच यादवांचीही सत्ता नाशिकमध्ये होती. नाशिक परिसराला दक्षिण भारतातील हिंदू संस्कृती प्रसारासाठी आधारस्तंभ मानले जाते. गौतम ऋषींनी ज्यावेळेस गोदावरीचा शास्त्रशुद्ध अभ्यास केला त्यावेळेस ते येथील रहिवासी होते. सातवाहन साम्राज्य काळात नाशिकला फार मोठे महत्त्व होते. इसवी सन 150 मध्ये भारतात आलेल्या टॉलेमी या इजिप्शियन प्रवाशाने नाशिक हे एक धर्मपीठ असल्याचा उल्लेख केला आहे. इसवी सन सनाच्या दुसऱ्या शतकाच्या पूर्वार्धात सातवाहन व क्षत्रप यांच्यात संघर्ष झाला. तो गौतमीपुत्र सातकर्णीच्या काळापर्यंत चालू होता. तैलप तिसरा या शेवटच्या चालुक्य राजाचा कलचुरी बिज्जलाने पराभव करून 1157 मध्ये नाशिकचा ताबा घेतला. अल्लाउद्दीन खिलजीने यादवांचा पाडाव करून नाशिकचा बराचसा प्रदेश काबीज केला. अल्लाउद्दीन खिलजी व मलिक कपूर यांच्या 20 वर्षाच्या राजवटीनंतर दिल्लीच्या सुभेदाराच्या अखत्यारीतला हा प्रदेश इसवी सन 1347 ते 1490 पर्यंत बहामनी राजवटीत होता. सातवाहन, यादव, अल्लाउद्दीन खिलजी, मिया राजू, मोघल, मराठा अशा अनेक सम्राटांकडे नाशिक प्रांत होता. इसवी सन 1747 पर्यंत म्हणजेच औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत हा भाग मोगलांच्या ताब्यात होता. तर इसवी सन 1747 नंतर नाशिकवर मराठ्यांचा पूर्ण अंमल होता.
1857मध्ये नाशिक अधिक महत्त्वाचे ठिकाण बनले. ब्रिटिश सरकारविरोधात दक्षिण नाशिकच्या व उत्तर अहमदनगरच्या भिल्लांनी नाशिकचा काही भाग घेतला. ते जवळजवळ 7,000 लोक होते. यात मागोजी नाईक हा महत्त्वाचा होता. त्याने सर्व भिल्लांना एकत्र केले होते. मागोजी नाईक याने नाशिकमधील बंडाचे जनकत्व घेतले. भिल्लांच्या मदतीने ब्रिटिशांविरुद्ध बंडाचा झेंडा त्याने फडकावला. ब्रिटिशांकडून इसवी सन 1860मध्ये नाशिकला स्वतंत्र जिल्ह्याचा दर्जा मिळाला. सध्या नाशिक जिल्हा महाराष्ट्रातील 5 तर गुजरातमधील 2 जिल्ह्यांनी वेढला आहे. नाशिकचे हवामान ही नेहमीच थंड असते. जिल्ह्यामध्ये असलेले निफाड व लासलगाव हे कांदा उत्पादनासाठी देशातच नाही तर अख्ख्या जगामध्ये अग्रेसर आणि प्रसिद्ध आहे. नाशिक जिल्हा हा द्राक्षांचा जिल्हा म्हणून सुद्धा ओळखला जातो. देशातील पहिले मातीचे धरण जिल्ह्यातील गंगापूर हे धरण गोदावरी नदीवर बांधले गेलेले आहे. मुख्य म्हणजे नाशिक हे शहर मुख्यतः तापी व गोदावरी नदींच्या खोऱ्यात वसलेल्या दख्खन पठाराचा भूभाग आहे. गोदावरी काठी वसलेले हे शहर एक तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच नाशिक येथे दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. मुख्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाशिकमधील योगदान महत्त्वाचे होते. नाशिकमध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनांक 2 मार्च 1930मध्ये केला होता. नाशिकमधील ओझर या भागामध्ये मिग विमानाचा कारखाना आहे. इथंच सिक्युरिटी प्रेस देखील आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये भुगर हे विनायक दामोदर सावरकर यांचे जन्मस्थान आहे. नाशिकमधील येवले हे तात्या टोपे यांचे गाव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येथेच आपला धर्मांतराचा निर्णय जाहीर केला होता. नाशिकमध्ये ट्रेकिंगसाठी हरिहरगड, रतनगड, कळसुबाई, अंजनेरी, रामशेज किल्ला, लंग स्पॉट्स अशी प्रसिद्ध ठिकाणं आहेत. कळसुबाईच्या उत्तरेस इगतपुरीजवळच्या खिंडीजवळ झुकलेला एक प्रचंड कडा आहे. या डोंगराळ प्रदेशात मदनगड, बितनगड, अलंग कुलंग, रौलिया जौलिया, अंकाई टंकाई, औंढा पट्टा, साल्हेर मुल्हेर, मंगिया तुंगिया इत्यादी अनेक जोड किल्ले मोक्याच्या जागी बांधले गेलेले आहेत. जिल्ह्यात सुमारे 38 डोंगरी किल्ले असून त्यापैकी 23 किल्ले सह्याद्रीत तर 15 किल्ले सातमाळा रांगेत आढळतात.